दिवाळी जवळ आली होती आणि सगळीकडे उत्साह आणि आनंदाचे वातावरण पसरले होते. बाजारात लखलखणाऱ्या दिव्यांची रोशनी, मिठायांचा सुगंध आणि मुलांचा आनंद त्या सगळ्यांनी मिळून हा सण आणखीनच सुंदर बनवला होता. दहा वर्षांचा आरवसाठी मात्र दिवाळी म्हणजे पटाखे. त्याला वेगवेगळ्या प्रकारचे पटाखे फोडायला, त्यांचा आवाज ऐकायला आणि आकाशात उडणाऱ्या रंगीबेरंगी फुलझड्या बघायला फार आवडायचे. यंदाही आरवने वडिलांकडून भरपूर पटाखे मागवले होते. तो अभिमानाने मित्रांना सांगायचा, माझ्याकडे सगळ्यात जास्त आणि सगळ्यात मोठे पटाखे आहेत. आरव म्हणाला, या वेळेला बघा, सगळ्यात उंच जाणारा रॉकेट माझाच असेल आणि सगळ्यात मोठा आवाज करणारा बॉम्बही मीच फोडणार. दिवाळीच्या संध्याकाळी पूजा झाल्यानंतर आरव मोठा डबा घेऊन बाहेर पळाला. त्याच्या मागे त्याचा लाडका कुत्रा मोती शेपूट हलवत धावत आला. आरवने एक अनार पेटवला. चमचमणाऱ्या ठिणग्यांना पाहून मोती आधी थोडा घाबरला, पण मग भुंकून आपला आनंद व्यक्त करू लागला. पण जसेच आरवने एक लक्ष्मी बॉम्ब पेटवला, धडाम असा मोठा आवाज झाला. मोती जोरात थरथरला. तो कोप्यात जाऊन लपला आणि भीतीने रडू लागला. आरवला थोडे वाईट वाटले, पण त्याचा उत्साह इतका जास्त होता की त्याने दुर्लक्ष केले आणि पटाखे फोडत राहिला. प्रत्येक स्फोटासोबत मोतीची किंकाळी वाढत गेली. सगळीकडे वस्तीभर धूर आणि आवाज पसरला होता, जणू काही युद्ध सुरू आहे असे वाटत होते. हवेतील दारूचा वास इतका तीव्र होता की श्वास घेणे सुद्धा अवघड झाले होते. अचानक घरातून आजीच्या खोकल्याचा आणि श्वास गुदमरल्याचा आवाज आला. आई घाबरून बाहेर आली आणि म्हणाली, आरव, लगेच आत ये. आजीचा श्वास गुदमरतोय. या धुरामुळे त्यांना खूप त्रास होतोय. आरव आत धावला. आजी पलंगावर बसून धापा टाकत होत्या, डोळ्यातून पाणी येत होते. बाबा त्यांना इन्हेलर देत होते. संपूर्ण खोलीत पटाख्यांचा धूर भरला होता, त्यामुळे आजींना श्वास घेणे कठीण झाले होते. हे बघून आरवचे मन खट्टू झाले. त्याला जाणवले, जो धूर आणि आवाज तो आनंद आणि मजा समजत होता, तोच त्याच्या कुटुंबासाठी विषासारखा ठरत होता. तो शांतपणे बाहेर आला. त्याचे मन पटाख्यांपासून विरक्त झाले होते. त्याने पाहिले, कोप्यात मोती अजूनही घाबरून थरथरत होता. बाहेर रस्त्यावर सगळीकडे कचरा, धूर आणि डोळे चुरचुरवणारा वास होता.
त्याला आपली चूक समजली. त्याचा आनंद आजीच्या त्रासापेक्षा आणि मोतीच्या भीतीपेक्षा महत्त्वाचा नव्हता. त्याने पटाख्यांचा डबा उचलला आणि त्यावर पाण्याची बादली ओतली. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तो उठला, त्याने पाहिले, सगळीकडे धूरच धूर. आकाश काळे, पक्षी शांत. कदाचित कालच्या आवाजाने तेही घाबरले असावेत. त्याला समजले, दिवाळी हा प्रकाशाचा सण आहे, धूर आणि विषाचा नाही. त्या दिवसानंतर आरवने कधीच पटाखे फोडले नाहीत. त्याला कळले की या धुराने आणि आवाजाने आपल्या आरोग्यावर, प्राण्यांवर आणि पर्यावरणावर किती वाईट परिणाम होतो. चला पाहूया पटाख्यांमुळे काय होते. हवा प्रदूषण. पटाख्यांमधून बाहेर पडणाऱ्या सल्फर डायऑक्साईड आणि नायट्रोजन ऑक्साईडसारख्या वायूंचा परिणाम फुफ्फुसांवर होतो. अस्थमा, ब्राकायटिस आणि श्वसनाचे आजार वाढतात. विशेषतः लहान मुले आणि वृद्ध लोकांसाठी ते अत्यंत घातक आहे. आवाज प्रदूषण. मोठ्या आवाजाचे पटाखे कानांचे नुकसान करतात. त्याने माणसे, लहान मुले, प्राणी आणि पक्षी सगळे त्रस्त होतात. जसे मोती घाबरला, तसे हजारो प्राणी दिवाळीत दरवर्षी घाबरतात. प्राण्यांवरील अत्याचार. बेजबाबदार स्फोटांनी पक्षी आपली घरटी सोडून जातात. काही पक्षी कधीच परत येत नाहीत. अपघाताचा धोका. पटाखे फोडताना जखमी होण्याचा किंवा आग लागण्याचा नेहमीच धोका असतो. त्या दिवाळीने आरवला एक मोठा धडा शिकवला. आता तो दिवाळी दिवे लावून, रंगोली काढून आणि कुटुंबासोबत वेळ घालवून साजरी करतो. पटाख्यांवर खर्च होणारे पैसे तो गरीब मुलांना मिठाई आणि जनावरांना अन्न देण्यासाठी वापरतो. चला, आपणही एक संकल्प करूया. या दिवाळीत पटाखे नाही फोडायचे. ही दिवाळी खऱ्या अर्थाने प्रकाशाचा सण बनवूया. सुरक्षित, आनंदी, शाश्वत आणि प्रदूषणमुक्त दिवाळी साजरी करूया. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा छोटासा पाठिंबा आम्हाला नवीन गोष्टी तयार करण्याची हिंमत देतो. मुलांसाठी शिकवण आणि मजेशीर गोष्टींचा हा प्रवास Dreamland सोबत असाच सुरू राहील. पुन्हा भेटूया पुढच्या छान गोष्टीत. तोपर्यंत हसत राहा, शिकत राहा आणि Dreamland सोबत जोडलेले राहा.